खरं म्हणजे ठाणे महापालिकेमध्ये जसं आपण म्हणत होतात की 5 वर्षामध्ये ऑडिट रिपोर्टच दिलेला नाही. खरं म्हणजे सर्वसामान्यपणे सर्वदूर सगळ्यांनाच वर्ष संपलं की ठराविक कालखंडामध्ये ऑडिट द्यायला, रिपोर्ट द्यायला लागतो, लेखाजोखा द्यायला लागतो. ही तर महापालिका आहे, 25 लाख लोकांची महापालिका आहे, त्याचा काय लेखाजोखा आहे, त्याचा ऑडिट रिपोर्ट 5-5 वर्ष जर तुम्ही नसाल देत तर ही एक प्रकारे लूट की छूटच आहे आणि याच्यावर कारवाई शून्य आहे. आणि हे नेहमीच आहे, हा प्रथा परंपरा आहे की काय ठाणे शहराची महापालिकेची कोणाला माहिती आहे. अनेक करोडो रुपयाचं या ठिकाणी डेव्हलपमेंटसाठी पैसे आले, निरनिराळ्या चौक सुशोभीकरण, रस्ते, अमुक अनेक गोष्टींकरता, पण त्याचा लेखाजोखा पाहिजे ना. त्याचं झालेलं नाही पण बिलं काढलेली आहेत, जी बिलं काढलेली आहेत पण काम झालेलं नाही, असं दोन्ही बाजूनी चाललेलं आहे. आणि अशी काही उदाहरणं ही विधिमंडळामध्ये देखील मी समोर ठेवली होती, त्याचं समाधानकारक उत्तर आजही आलेलं नाही. आणि त्यामुळे माझी जाहीरपणे मागणी आहे की जे पैसे आले, शेकडो कोटी, 700-800 कोटी रुपये या महापालिकेमध्ये निरनिराळ्या विकास कार्यक्रमासाठी आलेले जे आहेत, त्याचा पै न पैचा हिशोब ठाणेकरांना कधी देणार आणि त्याच्याकरता उच्चस्तरीय चौकशी आपण नेमली पाहिजे. कारण की हा पैसा जो आहे तो जनतेचा आहे, कररूपाने भरलेला पैसा आहे आणि या डेव्हलपमेंट करता जर आला असेल तर त्याचा त्याच ठिकाणी उपयोग झालाय की नाही हे विचारण्याचा अधिकार जो आहे तो ठाणेकरांना निश्चितपणे आहे आणि त्याच्यामुळे याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. जे अधिकारी याच्यामध्ये उन्मत्तपणे, म्हणजे आमचं कोणीच काही बिघडवू शकत नाही, मग ते अनधिकृतचं असो काम किंवा कुठला घोटाळा असो किंवा अनियमितता असो किंवा जाणीवपूर्वक केलेला भ्रष्टाचार असो, कोणावर काही कारवाईच नाही. आणि त्याकरता महापालिकेमध्ये तुम्ही कोणावर काही अंकुशच नाही आहे की काय, सैरभैर आपलं स्वैर झाल्यासारखं महापालिका चालली आहे की काय, अशा प्रकारची परिस्थिती आहे. ठाणेकर आता हे कदापि सहन करणार नाहीत. हे आपण जर लोकांसमोर नाही ठेवला लेखाजोखा, ऑडिट रिपोर्टही नाही, त्याचा लेखाजोखाही नाही, जे आक्षेप आधीचे होते 2019-20 पासूनचे त्याचेही काही एक्सप्लेनेशन नाही, तर हे ठाणेकर सहन करणार नाही.